नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम सर्वांना. मी shreenithi Chandrakant मुळे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की 2 दिवसापूर्वी मंचर पोलीस स्टेशनला मी गुन्हा नोंदवण्यासाठी गेले होते अक्षय बागल नावाच्या नराधमाविरुद्ध. त्या दिवशी पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही, पण या 2 दिवसामध्ये त्या नराधमाविरुद्ध सबूत पोलिसांना मिळालेत आणि त्यांनी या अक्षय बागल नावाच्या नराधमाला अटक केली आहे. त्याबद्दल मी पोलिसांचे आभार मानते आणि माझ्या या कार्यास मला सहभागी असणारे मंगलताई सोनवणे, तुळवेताई, विजया खाटाळ, प्रदीपदादा सोनवणे सगळ्यांनी सहकार्य केले आणि पोलिसांचे पण मी आभार मानते. आणि एकदा परत मी सांगते की जिथे कुठेही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, माझा नंबर मी मेन्शन करते. माझा नंबर आहे 8830361652. जिथेही कुठेही महिलांना त्रास होत असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल तर मला या नंबरवरती कॉल करा. मी अर्ध्या रात्री तुमचा कॉल उचलण्याचा आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.